महायुतीमध्ये लढाई सुरू आहे ती तिजोरी लुटण्यासाठी, अशा पद्धतीचं वक्तव्य आणि अशी घणाघाती टीका विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. विजय वडेट्टीवार यांनी शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्यावर जहरी टीका केलेली आहे. महायुतीतील नेते हे स्वतःचं घर भरतायत असंही वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
सगळ्यांची तिघांची लढाई पैशासाठीच आहे. पैसे मिळवण्यासाठी, तिजोरी लुटण्यासाठी आणि आपला फायदा करून घेण्यासाठीच ही असंवैधानिक आणि अनैतिक युती केलेली आहे. त्या युतीला या पक्षांना कुठलाच आधार नाही. केवळ सत्ता हे सर्वोच्च एवढंच मानून त्यांनी ते केलेलं आहे. त्यामुळे त्यांची भूमिका दुसरी काय असणार? जेवढं खाता येईल, जेवढं लुटता येईल, जेवढा गरिबांना उद्ध्वस्त करता येईल, जेवढा राज्याची तिजोरी साफ करता येईल, एवढाच उद्देश आहे. हे आता स्पष्ट झालं आहे. मी पहिल्या दिवसापासून तेच ओरडतोय. आज कर्ज काढून राज्य उद्ध्वस्त करतायत आणि कर्ज काढून स्वतःचं घर भरतायत.